बघा ताईंनो, आज आपण आलेलो आहे आपल्या घरी, म्हणजे आमच्या घरी. हे माझ्या गावाकडचं घर आहे. हा बघा इथं किती पसारा पडलेला आहे. आम्ही आत्ताच थोड्या वेळ झालं इथं उतरलोय, तर अजून काही नाही, फक्त आम्ही कशी तरी साफसफाई करून हे ठेवलेलं आहे. हे बघा, हे बाहेरचं वातावरण आमच्या इथं सगळं हे भरलेलं आहे, आपलं आभाळ भरले नाही का. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ती खूप माझ्या जवळची आहे. तर हे बघा, हे अंगण आहे. हे बघा कशी थांबलेली आहे. हे बघा, हे पटंगण आहे. हे बघा ती कशी हे करते नाही का, दादू थांबलेला आहे. बघा, हे आहे आमचा येण्याचा एंटर दरवाजा आहे आणि हे पटंगण आहे. हे बघा किती छान झाडं वगैरे आहे. खूप छान असे झाडं आजूबाजूला आहेत नाही का, इतकं हिरवळ हिरवळ दिसतं नाही का. तर तुम्हाला चला मी आत दाखवते या आतमध्ये. तर बघा, मी पिऊला घेऊनच करते. या सगळं पसारा आहे ना, आम्ही आत्ताच उतरलोय, आता काही सुचत नाही का काय करावं काय नाहीये. तरी साफसफाई त्यातल्या त्यात करून इथं केली आहे. हे बघा तिकडचं हे रूम, हे माझं गावाकडचं घर आहे. हे सगळं हे आणि हे सगळं पसारा आता तुम्हाला माहीत असेल गावाकडं कसं असतं नाही का, आपलं पसारा वगैरे कसं काय. तर हे बघा इकडच्या साईडला आमचं आंघोळचं वगैरे आहे, तिथं आम्ही चूल वगैरे मांडतो करतो. हे बघा, हे माझं गावाकडचं घर. पण अजून तर काही तयारी वगैरे झालेली नाहीये. आता आम्ही आल्यानंतर नाही का सगळं व्यवस्थित करू. पिऊचं पण बघायचं असतं मला, बाकीच्या गोष्टी वगैरे नाही का. या इकडं, इथं तर असं खूप पसारा आहे ना. मी गेल्या वेळेस आलेले ना की तसंच मी ठेवलेलं नाही का, आवरून करून इकडचं तिकडचं, म्हणून हे आता इकडचं सगळं आवरायचं. हे चुलीला लाकडं घ्यायची, सगळं मी चुलीवरतीच बनवणार आहे. तर बघा इथं हे आहे, इथं मांडणी ठेवलेले आहे. आणि हे बघा इकडं कपाट, म्हणजे असं साधं सिंपलच माझं घर आहे हे. चला मग तुम्हाला कसा वाढलं तर मी तुम्हाला सांगणार होते की सॉरी मी विसरले की तुम्हाला एक गोष्ट सांगणार होते, तर या इकडं. तर हे आहे ते झाड, हे झाड आहे, हे माझ्या सासूबाईंनी लावलेले आहे. त्यांना कितीही झाड वगैरे लावलं त्यांच्या हाताला खूप असं म्हणजे येतात झाड. चला नंतर त्या व्हिडिओमध्ये भेटू.